बॅनर बरोबर त्या ह्याच्यावर लागला.
हिंदू रौद्र
ज्या दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी आपण काढत आहोत. हा मोर्चा
भारत माता की वंदे वंदे मातरम मातरम. जय श्रीराम, जय जय श्री यांचा आठवावा प्रताप,
गाड्या बंद करा म्हणा.
यांचा आठवावा साक्षेप. तरीच म्हणावे पुरुष या उपरी आता विशेष काय लिहावे.
गाड्या बंद करा म्हणा.
यांचा आठवावा साक्षेप.
रौद्र महा आपला मोर्चा आहे तो समस्त भारतीय लोकांच्या मनातील असंतोषाचा उद्रेक झालेला आहे आणि त्याचं हे प्रतीक आहे. आज आपल्या बांगलादेशात, भारताशेजारच्या बांगलादेशातील जे अस्थिरतेमुळं आपल्या अल्पसंख्याक आणि हिंदू समाजावर, कुटुंबावर, महिलांवर, मुलींवर जो काही अन्याय झाला आहे, जो काही अमानुष अन्याय झाला आहे, त्याचा एक निषेध म्हणून आम्ही हा आजचा मोर्चा आयोजित केला आहे. तसेच माननीय छत्रपती महाराजांचा जो पुतळ्यांचा आपण पाहिलं आहे, तर त्याचाही एक सन्मान व्हावा, त्याच्याविषयी आपण सरकारने विचार करावा, याबाबतही हा आजचा मोर्चा आहे. त्याचबाबत भारतासारख्या समानतेच्या देशामध्ये आपल्या ज्या काही महिलांवर, बालिकेंवर जो अत्याचार होतोय, त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, हा एक आमच्या मनातील असंतोष आज आम्ही ह्या रूपाने आपल्यापुढे व्यक्त करत आहोत. जय हिंद.
गेल्या अनेक वर्षापासून ते सहन करत आलेले आहे. ते आता इथून पुढे अन्याय अत्याचार कुण्याही हिंदूने या देशभरात होऊ नये, त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आमची सर्वांची मागणी आहे, आता हिंदू हे सहन खपवून घेणार नाही, सहन करणार नाही, म्हणून आम्ही हे सर्व हिंदू नागरिक रस्त्यावर उतरलेले आहोत. एवढीच आमची मागणी आहे की हे अत्याचार थांबले पाहिजेत.
एक अशा प्रकारच्या वैचारिकतेला अनुसरून एक मोर्चा काढावा लागतोय, रौद्र मोर्चा म्हणून, की बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंच्या वरती अन्याय अत्याचार होत आहेत त्याचीही पुनरावृत्ती जर भारतामध्ये होत असेल तर ती एक शोकांतिका म्हणावे लागेल. आणि त्यासाठीच जे काही बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती अन्याय अत्याचार व्हायला लागले ते पुढील काळात होऊ नयेत यासाठी आम्हाला एकत्र येऊन संघटनात्मक सांघिक लढा द्यावा लागतोय. कारण या अन्याय अत्याचार सध्याच्या काळात अशोभनीय आहेत. कारण एकीकडं कलियुग म्हणतायत, त्याचबरोबर इंटरनेट युग आहे, सुशिक्षित युग आहे, त्याला एक एक तिलांजली देऊन अशा प्रकारचं होत असेल तर घेतलेल्या शिक्षणाचा दुरुपयोग म्हणावा लागेल. तर त्यासाठी आम्ही सर्वजण हिंदू एकत्र होत आहोत आणि त्यासाठी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार पुढील काळात कोणाच्याही खपवून घेणे जाणार नाहीत. जय शिवाजी, जय हिंदू राष्ट्र की
जय भवानी, जय हो. हिंदूंवर अन्याय अत्याचार होत आहे तो त्वरित थांबला पाहिजे. जे निष्पाप हिंदू आहेत त्यांच्यावर अनाधी अत्याचार होत आहे तो त्वरित थांबला पाहिजे. आज त्याच्या वतीनं हिंदू रौद्र मोर्चा काढून आम्ही धाराशिवमध्ये त्याचा निषेध करत आहोत. पूर्ण सगळं भारतामध्ये हा मोर्चांचे आयोजन आहेत. आज रोजी आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये काढलेला आहे.